भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी विरार इथल्या एका हॉटेलमध्ये मतदारांना पैसे वाटत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीचे नालासोपाराचे उमेदवार क्षितिज ठाकूर यांनी केला आहे. मतदानाच्या ऐन आदल्या दिवशी हा आरोप झाल्यानं राज्यातलं राजकीय वातावरण ढवळून निघालं असून दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप होत आहेत. या प्रकरणी निवडणूक आयोगामार्फत आचारसंहिता भंगाच्या नियमानुसार योग्य ती कारवाई केली जाईल, अशी माहिती अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी यांनी दिली आहे.
नालासोपाऱ्याच्या घटनेबद्दल जेव्हा आमच्या स्थानिक यंत्रणेला कळलं तेव्हा ताबडतोब आमची जी लोकल FST आहे, म्हणजे फ्लाईंग स्क्वॉड असतं, ते फ्लाईंग स्क्वॉड तिथे सर्वात आधी पोहोचलं. त्यांनी पोहोचल्यानंतर तिथली पाहणी पण केली आणि काय परिस्थिती आहे त्याचा अंदाजही घेतला. त्याचबरोबर तिथे पोलीस यंत्रणा देखील पोहोचली. तिथे काही जप्तीची कार्यवाहीसुद्धा आमच्या FST मार्फत करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणेमार्फत FIR नोंदवण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. पहिला 126 कलमाअंतर्गतचा RP ॲक्टचा FIR हा नोंदवला गेलेला आहे आणि आणखी काही कलमं लागू होतात काय याची तपासणी करून त्याप्रमाणे पुढची कार्यवाही सुरू झालेली आहे.
तावडे यांनी मात्र या आरोपांचा इन्कार केला आहे. मतदानाच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून आपण कार्यकर्त्यांना सूचना द्यायला आलो होतो, त्याचवेळी आपल्याला घेरून हे आरोप करण्यात आल्याचं तावडे यांनी म्हटलं आहे.
आज नालासोपारामध्ये वाड्याहून परतत असताना कार्यकर्त्यांची बैठक होती. त्यामध्ये मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आणि आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटतो. तर मी म्हटलं सगळे चेक करा, काहीच करायला हरकत नाही. तर आप्पा इथे ठाकूरजी असतील, क्षितिज असतील, तेही आले, त्यांची आमची चर्चा चालू आहे. त्यामुळे जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, पोलीस, CCTV footage सगळं आहे. पण निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मत यंत्रणा जी असते त्याच्यावर सही कशी करायची, ऑब्जेक्शन घ्यायचं तर कसं घ्यायचं, अशा गोष्टी सांगण्याचं त्या बैठकीमध्ये पोहोचलो.
तावडे आणि भाजपाचे इतर कार्यकर्ते 200 ते 250च्या संख्येनं शांतता कालावधीत दुसऱ्या मतदारसंघात गेल्यामुळं त्यांच्याविरोधात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी निवडणूक आयोगाच्या पथकानं घटनास्थळी जाऊन कारवाई सुरू केली आहे. या प्रकरणी संबंधित हॉटेलमधून 9 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली असून त्यासंदर्भातही गुन्हा दाखल केला जात असल्याचं पालघरचे जिल्हाधिकारी आणि मुख्य निवडणूक अधिकारी गोविंद बोडके यांनी सांगितलं.
त्याच्यावर संबंधितावर कारवाई केलेली आहे आणि आमची जी FST team आहे त्या हॉटेलची सर्च घेतला असता 9,93,500 रुपये सापडलेले आहेत आणि इतरही काही कागदपत्र सापडलेले आहेत. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. पोलिसांनी FIR दाखल केलेला आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी तिथे पोहोचलेले आहेत आणि त्या हॉटेलची तपासणी करून आणि जे काही कॅश किंवा इतर साहित्य जे जप्त सापडलेले आहे त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई करत आहेत आणि तात्काळ त्या याच्यावर संबंधित सेक्शनखाली गुन्हाही दाखल करण्याची कारवाई चालू आहे.